हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी तीन बटाटे घेतले आहेत. तर आता आपल्याला बटाट्याचं कालवण करायचं आहे. बटाट्याचं कालवण सर्वच जण करतात, पण इथे मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला कालवण दाखवणार आहे. तर आता हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरला लावून घेऊया. तर पाहू शकता मी बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता आपण कुकरला लावून याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण कालवणासाठी लागणारे साहित्य कट करून घेऊया. तर इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. आता तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने कालवण कधी केले का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर इथे आपण कांदा बारीक कट करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याला टोमॅटो देखील बारीक कट करून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर देखील कट करून घ्यायची आहे. लसूण मी ठेचून घेतला आहे. आता इथे मी शेंगदाणे घेतलेत. इथे भाजलेले शेंगदाणे आहेत, ते आपल्याला याचा कूट करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, असंच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक देखील करायचा नाही आणि खूप जास्त जाड देखील ठेवायचं नाही आहे. आता इथे आपले बटाटे उकडले आहेत. आता हे आपण सोलून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपण या पद्धतीने तिन्हीसुद्धा बटाटे सोलून घेतले आहेत. आता आपल्याला बटाटे बारीक करून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपण बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. झटपट अशी हे कालवण होतं, जास्त काही ह्याला आपल्याला वाटण वगैरे काढायला लागत नाही, पटकन होतं. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर पाहू शकता आपण या पद्धतीने बटाटे सर्व असे बारीक करून घेतलेत.
आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे मी एक पळी तेल घातले आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. आता यामध्ये मी चार ते पाच पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या आहेत, त्या देखील यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा देखील आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता आपला कांदा परतला आहे. आता यामध्ये आपण जो बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट घालत आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालणार आहे आणि हळद घालणार आहे पाव चमचा आणि पाव चमचा कांदा मसाला घालायचा आहे. तर खूप जास्त आपल्याला यामध्ये मसाले घालायचे नाही, अगदी बेसिक मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत. आता मसाले देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले परतले की यामध्ये आपण जो बटाटा कुस्करून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. जर मोठे मोठे वाटत असेल तुम्हाला फोडी बटाट्याचे तर बटाटे यामध्ये घालताना तुम्ही हाताने बारीक करून घ्या. आता हे बटाटे देखील यामध्ये मसाल्यामध्ये आपण छान परतून घेणार आहोत. तर एक मिनिटभर आपल्याला बटाटे छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तुम्हाला कालवण कितपत करायचे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. आता जो आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घालून घ्या. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. खूप जास्त आपल्याला हे शिजवत बसायचं नाही, कारण की आपले बटाटे शिजलेलेच आहेत. तर पाहू शकता छान अशी उकळी आली आहे आपल्या कालवणाला. आता यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून घेतली की हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.